आणि अनेक महत्त्वाच्या सूचना त्यांनी आपल्या खासदारांना केलेल्या आहेत. जनहिताच्या मुद्द्यावर सरकारला सळो की पळो करून सोडा असं त्यांनी आपल्या खासदारांना सांगितलंय. याशिवाय जनहिताच्या मुद्द्यावर संसदेमध्ये आवाज उठवा अशी सूचनाही त्यांनी केली. जनतेच्या प्रश्नांशी सरकारला काहीही देणं घेणं नाहीये, केवळ सत्ता हेच मोदी सरकारचं धोरण आहे अशी टीकाही त्यांनी यावेळी केली आहे. तर उद्धव ठाकरेंनी नेमक्या काय सूचना केलेल्या आहेत आपण बघूया. काय आहेत उद्धव ठाकरे यांच्या सूचना आपण बघतोय. सरकारला सळो की पळो करून सोडा असं म्हणतात उद्धव ठाकरे. याशिवाय सरकारला जनहिताचं काहीही देणं घेणं नाहीये, त्यामुळे सत्ता हाच भाजप सरकारचा अजेंडा आहे आणि जनहितासाठी शिवसेनेचा जन्म झालेला आहे, तर जनहितासाठी संघर्ष हाच शिवसेनेचा जन्मापासूनचा बाण आहे. लोकांच्या प्रश्नावर जोरदार आवाज उठवा असंही त्यांनी आपल्या खासदारांना सांगितलंय. आणि आता बातमी येते एकनाथ शिंदेंची, कारण eknath shinde.